बसाय वगैरे जर असं चाललं ना तर हे लागायचं ना, नाही दुखायचं पन्नास टक्के कमी झाले.
हं. एका महिन्यात.
नाही, पंधरा दिवसात. मला आहे ना इथून खाली ना असं चाललं ना, आता पंधरा वीस मिनटं चाललं का लगेच बसावं वाटत होतं आणि असं हे पायांमध्ये ना वाम निघायची.
हां.
मी आता पहिलं आलेले एकदा, आता दुसरी बारी. नाही, फरक पडला आहे. फरक म्हणजे बुवा चालायला बिलायला गेल्यावर काही त्रास नाही होत, काही नाही. नाही, जे बसाय वगैरे जर असं चाललं ना तर हे लागायचं ना, तर असं बसावं वाटत नाही, आता चालावं वाटत असं.
हं. किती टक्के फरक पडला असेल अंदाजे?
तरी पन्नास टक्के.
दुखायचं किती कमी आलंय?
नाही, दुखायचे पन्नास टक्के कमी झाले.
एका महिन्यात.
हां, नाही, पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात पन्नास टक्के फरक.
हं, हं.
स्टेनोसिस नावाचा मोठा आजार, ज्याच्यामध्ये लोकांना चार चार महिने लागतात हे कमी यायला, तुमचं पंधरा दिवसात कमी आलं म्हणजे तुम्ही एकदम भाग्यवान.
हां. अरे बाबा. <laughs> नाही आले.
त्याच्यामुळे कामावर फरक पडला असेल ना?
हां, कामावर आतापासून जरा फरक पडला. हां, नाही आता कसं आहे, आता केलं तरी आता काही वाटत नाही एवढं.